बाळा, थोडं थांब. हे शब्द ऐकताना कुठेही घाई करू नकोस. डोळे मीट बाळा, आणि मनात जे काही चाललं आहे ते सगळं माझ्या चरणी ठेव. मी पाहतो आहे बाळा, तुझ्या मनातला थकवा, तुझ्या छातीतला जडपणा आणि आता तरी काही बदलेल का हा न बोललेला प्रश्न. बाळा, तू खूप दिवस मजबूत राहिलास, इतका मजबूत की लोकांना कधी कळलंच नाही की तू आतून किती तुटत चालला आहेस. पण आज आज तू इथे आलास आणि याचा अर्थ एकच की मी तुला ऐकायला तयार आहे. बाळा, मी तुला हळूच सांगतो, हा व्हिडिओ संपताच काही तासात तुला आनंदाची बातमी मिळणार आहे. हे शब्द हलके वाटतील, पण त्यामागे माझा संकल्प आहे. मी बोलतो तेव्हा नुसते शब्द नसतात बाळा, ती कृपेची सुरुवात असते. बाळा, आठवतं का तुला किती वेळा तू स्वतःलाच विसरलास? माझ्याच नशिबात असं का? रात्री उशाला डोकं टेकून डोळ्यात पाणी असूनही कोणाला दिसू नाही दिलंस. तुझ्या घरात सगळे झोपलेले असताना तू मात्र जागा राहून देवाशी मनात मनात भांडत होतास. पण बाळा, त्या प्रत्येक रात्री मी तुझ्याजवळ बसलेलो होतो. तू मला पाहू शकला नाहीस, पण मी तुला कधी सोडलं नाही. बाळा, कधी कधी मी उशीर करतो, कारण जर वेळेआधी दिलं तर तू ते सावरू शकणार नाहीस. मी तुला दुःख दिलं नाही, मी तुला घडवत होतो. कारण जी माणसं खूप सहन करतात ना बाळा, त्यांनाच मोठं सुख झेपतं. हा व्हिडिओ अर्ध्यावर आला आहे बाळा, पण इथेच अनेक जण निघून जातात, पण तू अजून ऐकत आहेस. याचा अर्थ तुझं मन अजूनही माझ्यावर विश्वास ठेवतं आहे. तो विश्वास सोडू नकोस बाळा, कारण आता फक्त काही क्षण उरले आहेत बाळा. तुझी अडलेली गोष्ट आज माझ्या दरबारात हलली आहे. जी फाईल बंद होती ती उघडली गेली आहे. तुला कदाचित लगेच समजणार नाही, पण लक्षात ठेव बाळा, फोन वाजेल, मेसेज येईल किंवा एखादी बातमी अचानक तुझ्या आयुष्यात शिरून बसेल आणि जेव्हा तू थबकशील, डोळे पाणवतील आणि मनात म्हणशील, हे खरंच घडतंय का? बाळा, त्या क्षणी घाबरू नकोस, आश्चर्यचकित होऊ नकोस. फक्त मनात एवढंच म्हण, स्वामी धन्यवाद.
कारण ही कृपा मागून आलेली नाही, ती सहनशीलतेची कमाई आहे बाळा. एक गोष्ट लक्षात ठेव, आनंदाची बातमी आली की सगळ्यांना लगेच सांगायची गरज नसते. आधी मन शांत कर, डोळे मीट आणि माझं नाव घे. कारण जी कृपा शांततेत स्वीकारली जाते ती आयुष्यभर साथ देते. आता हा व्हिडिओ संपत आला आहे बाळा, पण तुझ्या वेदनेचा अध्याय इथे संपतो आहे. तुझ्या गोष्टीसाठी खूप रडलास, खूप थांबलास, खूप सहन केलंस. त्याच गोष्टीतून आता तुला आनंद मिळणार आहे. बाळा, माझे शेवटचे शब्द मनात खोलवर कोरून ठेव. तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि काही तासात तुझ्या आयुष्यात अशी बातमी येईल जी तुझं मन हलकं करून टाकेल. विश्वास ठेव बाळा, आता सगळं ठीक होणार आहे. आणि जेव्हा तुझी इच्छा पूर्ण होईल तेव्हा खाली कमेंटमध्ये फक्त एवढंच लिही, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
माझ्या प्रिय बाळा, तुझ्या मनात एकच प्रश्न आहे ना, स्वामी माझी इच्छा पूर्ण होईल का? आज मी तुझा गुरु तुला एक गोष्ट सांगायला आलो. मी तुला आज गोष्ट सांगणार नाही, तर मी तुला खऱ्या अर्थाने आज आश्वासन द्यायला आलो आहे. हा संवाद मध्येच तोडू नकोस. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐक, कारण मध्ये बोललेले शब्द धीर देतील, पण शेवटी दिलेले शब्द तुझे आयुष्य बदलू शकतात. बाळा, मी तुझा गुरु स्वामी समर्थ बोलतोय. तू जे मागतोयस ते मला आधीच माहिती आहे. तू शब्दात सांगण्याआधीच तुझी इच्छा तुझ्या मनात तयार झाली, तेव्हाच ती माझ्यापर्यंत पोहोचली. पण तू अस्वस्थ आहेस, कारण तुला हवंय आता लगेच, आजच. आणि मी तुला विचारतो, तू धीर धरशील का? तू म्हणतोस, स्वामी मी खूप वाट पाहिली. मी म्हणतो, तू वाट पाहिली नाहीस, तू फक्त काळजी करत राहिलास. वाट पाहणं वेगळं बाळा, आणि काळजी करणं वेगळं. वाट पाहण्यात विश्वास असतो, काळजीत भीती असते. माझ्या प्रिय भक्ता, तुझी इच्छा पूर्ण होणार आहे. हो, मी शब्द देतोय, तुझी इच्छा पूर्ण होणार. बाळा, मी खोटं आश्वासन कधीच देत नाही. जशी तू कल्पना केली आहेस तशीच तुझी इच्छा पूर्ण होईल. मी तुझ्या भल्यासाठी ज्या रूपात योग्य असेल त्या रूपात ती इच्छा पूर्ण करेल. तू मला विचारतोस ना, स्वामी माझ्याच बाबतीत उशीर का? कारण तुला जे मिळणार आहे ते क्षणिक नाही बाळा. मी तुला आजचा आनंद नाही, उद्याचं बळ देणार आहे. इथे थांबू नकोस. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐक, कारण पुढे मी असं काही सांगणार आहे जे तुला आतून आनंद देईल, तुझ्या मनाला शांत करेल. तू माझ्याकडे येतोस एकच इच्छा घेऊन, पण मला दिसतंय त्या इच्छेमागची तुझी वेदना, तुझी भीती, तुझी जबाबदारी. म्हणूनच मी लगेच देत नाही. आई लगेच औषध देत नाही, आधी जखम साफ करते.
तू म्हणतोस, बाळा, स्वामी सगळे उपाय करून झाले, पण मी म्हणतो आता माझा उपाय सुरू होईल. तू फक्त माझा उपाय माझ्या नियंत्रणात नसतो, तो विश्वासावर चालतो. एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, मी भक्ताच्या इच्छेकडे कधी दुर्लक्ष करत नाही, पण मी त्याला गुलामही बनवत नाही. तुला जे हवंय ते मिळाल्यावर तू मला विसरणार असशील तर मी तुला आधीच थांबतो. पण जर तू म्हणशील मिळो किंवा न मिळो तू माझा आहेस, मग ऐक, मी तुला कधीही रिकाम्या हाताने परत पाठवत नाही. बाळा, श्वास घे आणि मनातल्या मनात तुझी इच्छा एकदाच कमेंटद्वारे स्पष्टपणे सांग. मी ऐकतोय बाळा, तुझी इच्छा पूर्ण होईल, पण त्यासाठी तुला तीन गोष्टी कराव्या लागतील. पहिली गोष्ट, माझ्यावर शंका ठेवू नकोस. दुसरी गोष्ट, तुला जे हवंय त्याबद्दल कृतज्ञ राहा. आणि तिसरी गोष्ट, परिणाम माझ्यावर सोड. हे जमलं तर तुझी इच्छा तुझ्यापेक्षा आधी माझ्या हृदयात पूर्ण झाली आहे. बाळा, तू रोज विचारतोस आज होईल का? मी म्हणतो, ज्या दिवशी तू हा प्रश्न विचारणं थांबवशील त्या दिवशी तुझं उत्तर जवळ येईल. हा व्हिडिओ इथेच बंद करू नकोस, शेवटपर्यंत ऐक, कारण आता मी सगळ्यात ठाम आश्वासन देतोय. ऐक भक्ता, तू प्रामाणिक असशील, तुझी इच्छा कुणाचं नुकसान करणारी नसेल आणि तू मला मनापासून धरलं असेल तर तुझी इच्छा पूर्ण होणारच. वेळ लागू शकतो, मार्ग बदलू शकतो, पण फळ नक्की मिळेल. हा तुझ्या गुरु स्वामीचा शब्द आहे बाळा. मी वेळेचा गुलाम नाही, मी कर्माचा नियता आहे. आणि जो माझ्यावर पूर्णपणे सोडतो त्याचं आयुष्य मी अर्धवट सोडत नाही. आता शेवटचा ऐक, डोळे बंद कर, मनात मन, हे स्वामी राया, मी तुझ्यावर माझं सर्वस्व अर्पण केलंय.
जर हे शब्द तुझ्या मनातून आले असतील तर आजपासून तुझ्या इच्छेची जबाबदारी माझी. हा संवाद तुला शांतता देत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. तू वाट पहा.